तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला दिस कळेलच की हा ब्लॉग कशाचा आहे. हो, तर आमच्या एरियामधलं गणपतीचं आगमन होत आहे, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला समजलं असेल कोणत्या एरियातला आहे, कोणता गणपती आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे मी तुम्हाला सांगेलच कोणत्या गणपतीचं आगमन होत आहे किंवा कुठलं आहे हे सगळं. तर तुम्ही तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही लोकांची एवढी गर्दी जमली होती आणि त्याच्यामध्ये पाऊसही सुरू होता आणि हळूहळू बापां तुम्हाला दिसतील. आणि इकडे आमच्या एरियाचे आमदार साहेब सुद्धा ह्या बाप्पाचं दर्शन करायला किंवा यांच्या आगमनासाठी हजर होते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आता लोकांची गर्दी एवढी वाढली होती की तिथे पाय ठेवायला सुद्धा जागा होती. वरून पाऊस धो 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 सुरू झालेला होता. आता सध्या पाऊस नाही आहे, पण ह्याच्यानंतर खूप पाऊस सुरू झालेला. पूर्ण पब्लिक, ढोलवाले पब्लिक सगळे सगळे भिजत होते आणि ढोल ताशे एवढे म्हणजे आठ ढोलचे पथक होते गणपतीसाठी, गणपतीच्या आगमनासाठी किंवा त्यांच्या स्वागतासाठी आठ ढोल ताशा पथक होते. तुम्ही बघू शकता बाप्पाचं दर्शन हळूहळू होत आहे, बाप्पा पुढे हळूहळू हळू येत आहेत. तर तुम्हाला माहिती पडलं असेल किंवा समजलं असेल की हा कुठला गणपती आहे तर तुम्ही नक्की सांगा. आणि बघा कसा वाटतोय तुम्हाला आमच्या एरियातला बाप्पा. तर होय, हा आहे chembur cha chintamani. तर तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता. प्रथम दर्शन, फर्स्ट लुक ज्याला बोलतो आपण, ते तुम्हाला आज मी दाखवत आहे. तर बघा कसा वाटतोय तुम्हाला बाप्पा, किती दिमाखात बसला आहे. खूप सुंदर बाप्पाचं रूप आहे. ॲक्च्युली चिंतामणी गणपती जो आहे आमच्या एरियातला, ते ते नेहमीच खूप मोठे मोठे गणपती असतात त्यांचे आणि वेगळंच त्यांचं रूप असतं, खूप आकर्षक रूप असतं. तर तुम्ही बघा किती लोकांची गर्दी झालेली आहे त्यांच्या आगमनासाठी. तर आम्हीही गेलो होतो बघायला, माझ्या घराच्या तर जवळच आहे, तर ते मी बघायला गेलेली. तर बघा ढोल म्हणा आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ह्यामध्ये एक youtuber सुद्धा सुद्धा आलेला, म्हणजे तो त्यांचं हे आहे बँजोचं, त्यांचं काय बोलतात त्याला, टीम आहे एक, त्यांच्या टीमला त्याला ह्या गणपतीच्या मंडळाने इन्व्हाइट केलेलं. तर ते त्यांचंही मी क्लिप घेतलेली आहे, पुढे ती तुम्हाला दिसेलच. त्या youtuber चं नाव होतं aman dahigaonkar. तुम्हीही ओळखत असाल तर मला नक्की सांगा. तुम्ही त्याचे व्हिडिओ बघितले असतील, तुम्हालाही त्यांनी वाजवलेला बँजो किंवा काही ते वा इन्स्ट्रुमेंट वाजवतात ते आवडत असेल तर तुम्हाला नक्की मला सांगा. हे बघा बाप्पा किती सुंदर, त्यांचे डोळे तुम्ही बघा किती छान दिसतायत. असं वाटतंय की ते डोळ्यातनं आपल्याशी बोलतात. खूपच सुंदर अशी बाप्पाची मूर्ती ह्यावर्षी त्या मंडळाने आणलेली आहे. बघा खूपच छान, तुम्ही बघू शकता. तर <clears throat> पाऊस सुरू झाला होता आणि पाऊस सुरू झाल्यामुळे मंडळाचे कार्यकर्ते गण बाप्पाच्या मूर्तीवर प्लास्टिक हे करत होते. बघा पाऊस कसा सुरू झाला आहे. ॲक्च्युली बाप्पाचं आगमन होत असताना पाऊस हा नेहमी हजेरी लावतोच, तेही स्वागत करतो, पाऊसही स्वागत करतो बाप्पाचं की बाप्पा तुम्ही आलात, आणि मेघराजही त्यांचं स्वागत करतो. तर तुम्ही बघू शकता बाप्पाच्या चेहऱ्यावर त्यांनी प्लास्टिक टाकलं आहे, जेणेकरून बाप्पाच्या मूर्तीला कोणतंही नुकसान पोहोचू नये. ट्रॅफिकही तेवढीच जाम झाली होती, कारण पाऊस येत होता, माणसांची गर्दी एवढी होती, त्यामुळे खूपच जाम झालं होतं एरियामध्ये. पाणीही भरलं होतं खूप. कार्यकर्ते, मंडळाचे कार्यकर्ते सगळ्यांना सावरत होते, गाड्यांचं त्यांना रस्ता करून देते, वाट करून देत होते की तुम्ही जा म्हणून. तुम्ही बघा कसे लोकांची गर्दी तुटून पडली आहे. ते बघा तिकडे तो aman dahigaonkar हा youtuber बँजो वाजवताना दिसत असेल तुम्हाला. ॲक्च्युली खूप गर्दी होती म्हणून मी त्या साईडला गेली होती. बघा थोडीशी क्लिप मी घेतलेली आहे, पण ती छत्रीमध्ये आली आहे तर ते दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता, पण घेता नाही आलं. नंतर ते तो कुठे दिसला नाही, गेले गेला वाटतं तो नंतर, काही मला कळलं नाही, पण खूपच गर्दी होती म्हणून काही. हे बघा दिसत दिसत असेल ते बघा, हा आहे aman dahigaonkar. त्यां त्यांचं पूर्ण बँजोचा एक सेटअपच होता, तो वाजवत होता. तो I think so तो आता घरी जात आहे, कारण उशीरही झालेला, नऊ दहा दहा वाजले असतील, तर दहा वाजले होते म्हणून त्यां तो गेला असेल घरी कदाचित. पण तुम्ही बघू शकता लोकांची किती गर्दी होती. त्या गर्दीमधून गाड्या, रिक्षे खूपच, आणि पाऊसही त्याच्यामध्ये धो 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 कोसळत होता. हे बाप्पाच्या आगमनासाठी फटाके वगैरे फोडत होते. हे बघा किती सुंदर असं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. लाईक करायला काहीही पैसे लागत नाहीत. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसाठी. मी आज आज उद्या एक ब्लॉग टाकणार आहे, तो खूपच खास आहे. जर चेंबूरकर असाल तर तुम्हाला तो ब्लॉग नक्कीच आवडेल. एका लाडक्या गणपतीचं आगमन आज होणार आहे, तर तो मी ब्लॉग नक्की उद्या टाकेल. तुम्ही बघा आणि लाईक करा आणि असंच माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. तर thank you.